नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि अभिनेता सुबोध भावे यांच्या नव्या मालिकेची अपडेट समोर आली आहे. विन दोघांतली ही तुटेना असं या मालिकेचं नाव आहे. तर या मालिकेची वेळ आणि तारीख जाहीर झालेली आहे. त्यामुळे प्रेक्षकही तेजश्री प्रधान हिला पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहेत. नव्या मालिकेत सुबोध आणि तेजश्री यांच्या पात्रांचे नाव समर आणि स्वानंदी आहे. दोघेही आपापल्या बहीण भावांच्या आनंदासाठी लग्नबंधनात अडकणार आहेत. लेटेस्ट प्रोमोमध्ये भव्य महालात स्वानंदीचा भाऊ आणि समरची बहीण यांचा लग्न सोहळा सुरू आहे. त्याच मुहूर्तावर समर आणि स्वानंदीही लग्न करतात. या मालिकेत तेजश्री, सुबोध यांच्यासह पौर्णिमा डे, राज मोरे हे कलाकार महत्त्वाच्या भूमिकेत झळकणार आहेत. तसंच किशोर अंबिये, किशोर महाबोले, सुलभा आर्या हे मनोरंजन विश्वातील लोकप्रिय कलाकारही विन दोघांतली ही तुटेना मध्ये आहेत. विन दोघांतली ही तुटेना ही मालिका येत्या 11 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. तेजश्री सुबोधची मालिका दररोज संध्याकाळी 7:30 वाजता पाहता येईल. तेजश्री प्रधानला पुन्हा पडद्यावर पाहण्यासाठी प्रेक्षक या मालिकेची अत्यंत आतुरतेने वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री तेजश्री प्रधान आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.